ओम भट ओम भट, अरे ओम भट. पन्नास खोके, पन्नास खोके, पन्नास खोके, अरे पन्नास खोके, पन्नास खोके. अरे आवाज कुणाचा? ताकद कुणाची?
तुम्हाला माहिती आहे, काही दिवसांपूर्वी यांनी विधान भवनात एक जनसुरक्षा विधेयक आणलं आणि आपली पाशवी बहुमताच्या जोरावर ते पुढे जाऊन मंजूर पण करतील, पण ते आम्हा जनतेला मान्य नाही. तुम्हाला माहिती आहे, नक्षलवाद जो शहरी नक्षलवाद संपवण्यासाठी आम्ही जनसुरक्षा विधेयक आणलंय असं यांचं म्हणणं आहे. का नक्षलवाद संपवला नाही का आपण? याच्यासाठी याच्या आधी कायदे नव्हते का? अरे मग ते कायदे तुम्ही अजून प्रभावी करा. तुम्ही काय आणलंय? वर नाव दिलेलं आहे नक्षल शहरीवाद, शहरी नक्षलवाद, आणि आतमध्ये काय आहे? जी व्यक्ती, जो समूह, जी संघटना या सरकारच्या विरोधात आवाज करेल त्या प्रत्येकाला तुरुंगात डांबण्याचे अधिकार सरकारला आपण देऊ. हे तुम्हा पत्रकारांना सुद्धा मान्य नाहीये का? आपण जर हे सरकार चुकू शकणार नाही का? जर हे सरकार चुकलं तर आपण यांना विचारू शकत नाही का? उद्या आपण विचारलं, उद्या आपण त्यासाठी एखादी सभा एखाद्या घरात घेतली, त्या घरावर पण जप्ती आणण्याचे आदेश त्या कायद्यामध्ये आहे. आणि या सगळ्याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही इथे आलेलो आहोत.